आज या ठिकाणी मी ज्यावेळेस भुसावळ विधानसभा मतदारसंघातील साक्री या गावी ज्या दोन लेवापाटीदार समाजाच्या शाणकरी अल्पयी मुलींची हत्या करून त्यांना निर्दयीपणे ज्या शैतानाने जे अमानुषपणे हे जे क्र हत्याकांड घडवणं या हत्याकांडामधील आरोपीला फाशी झाली पाहिजे त्याचबरोबर सरकारी वकील गुरु उज्बल निकम साहेबांची नियुक्ती झाली पाहिजे आणि त्याचबरोबर हे जे पीडित आहे त्या मुलीचे त्या मुलीच्या पीडिताला सरकारने शासकीय नोकरी दिली पाहिजे त्यांना घरकुल बांधून पन्नास लाख रुपये शासनाने त्यांना आर्थिक मदत केली पाहिजे आणि या संपूर्ण घटनेची आय चौकशी झाली पाहिजे की यानंतर या भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये एकही शैतान पैदा होणार नाही म्हणून या ठिकाणी यांना न्याय मिळाला पाहिजे ऊट लेवा दि ग्रेट लेवा जागा हो ऊट बहुजन समाज संविधानवादी आंबेडकरवादी भीमसैनिक जागा हो आणि त्याचबरोबर या ठिकाणी या मागणीसाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे हृदयाला छटका लावून ही घटना घडली आहे जे एक वादळ आणि तुफान जे होतं विकासाचं ते विकासाचं उघडा तोटत तो थांबला आणि आमचे स्वर्गीय पवार पवारसाहेब यांचा प्लेन क्लॅश झाला आणि म्हणून ही घटना अत्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही सगळीकडे हळहळ व्यक्त होते आहे आणि या घटनेच्या निषेधार्थ आणि धिक्कार म्हणून या ठिकाणी अजितदादा पवार साहेबांना या संपूर्ण प्लेन क्रॅश जो झालेला आहे त्याची उच्चस्तरीय सुप्रीम कोर्टाच्या जे न्यायाधीश आहेत त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी अजितदादा पवार साहेबांची या संपूर्ण प्लेन क्रॅशची उच्चस्तरीय चौकशीसाठी कमिटी नेमावी अशी मागणीसाठी त्याचबरोबर या ठिकाणी मंत्री महोदय गिरीश महाजन यांच्या माध्यमातून जे नाशिकमध्ये जे प्रजासत्ताक दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सव्वीस नोव्हेंबरला संविधान या देशाला दिलं आणि सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक हा देश झाला जा या प्रजासत्ताक दिनी एवढं मोठं बाबासाहेबांचं योगदान असताना देखील या ठिकाणी गिरीश महाजन यांनी जे योगदान नाकारलेलं आहे त्यांचं नाव न घेता म्हणून या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्येही माझी मिटिंग झाली तिथेही भेट झाली आणि नाशिकमध्येही आम्ही रेल रोख आंदोलन करतो आहे नऊ फेब्रुवारीला राष्ट्रमाता महासाहेब रमाई जयंती संपल्यानंतर हे आंदोलन तीव्र होणार होतं म्हणून या ठिकाणी नऊ फेब्रुवारीला आम्ही जे नाशिकला आक्रोश तिरंगा रेल आंदोलन करतोय जळगावला आक्रोश तिरंगा रेल आंदोलन करतोय जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा आणि महाराष्ट्र बंद या ठिकाणी ऑल इंडिया संविधान आर्मी आणि विविध दहा संघटनांच्या वतीनं आम्ही पुकारतोय संपूर्ण मराठा समाज संपूर्ण लेवा पाटीदार समाज सर्व आंबेडकरवादी संविधानवादी भीमसैनिक यांनी नऊ फेब्रुवारीला संपूर्ण जळगाव जिल्हा आणि नाशिक जिल्हा आणि महाराष्ट्र बंद ठेवावा असं आव्हान या ठिकाणी करतो आणि त्याचबरोबर दुपारी दोन वाजता चलो जळगाव दुपारी दोन वाजता चलो नाशिक या ठिकाणी सर्वांनी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनामध्ये सहभागी व्हावं कारण हा जो आक्रोश आहे हा आक्रोश आजीराजा पवार साहेबांचा साखळी येथील दोन अल्पवयीन तरुणींचा हा त्यांचा पूर्ण हा जो आक्रोश आहे न्यायाचा आक्रोश त्यानंतर या ठिकाणी आम बाबासाहेब आंबेडकरांचं न घेणारा हा जो आक्रोश आहे आक्रोश मांडण्यासाठी हा आक्रोश आंदोलनामध्ये सर्वांनी सहभागी व्हा मराठा समाज लेवा पाटीदार समाज बहुजन समाज ओबीसी समाज भीमसैनिक संविधान माझ्यां जय तिरंगा जय संविधान जय जिजव जय शिवराय जय भीम जय भारत जय लेवा जय सरदार जय हिंद जय भारत जय संविधान जय भीम